तर हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर त्याचा ब्लॉग तुम्हाला पडलाच असेल, मी आयपॅड घेतलं आहे. हे आयपॅड माझ्यासाठी नाही बरं का, पण त्या आयपॅडला पेन्सिल लागत होती ना. आम्ही भरपूर दुकानांमध्ये बाहेर गेलो होतो, पण ती पेन्सिल खूप जास्त महाग होती आणि सध्या तरी आम्हाला एवढी पेन्सिलची काही गरज नाही आहे, पण मग त्यांना पेन्सिल हवी होती. त्यामुळं मग मी म्हटलं चला ॲमेझॉनवरतून आपण एक पेन्सिल ऑर्डर करू. आणि मग ती पेन्सिल ऑर्डर केल्याच्यानंतर मला तर मी तर ही पेन्सिल बघितली पण नव्हती आणि आयपॅड कधी हातात घेतला पण नव्हता. आणि मग तो आयपॅड घेतल्याच्या नंतर म्हटलं हे बोलले का पेन्सिल पाहिजेलच. मग बघा ॲमेझॉनवरती ही पेन्सिल मागवली. पेन्सिल पॅकिंग तर खूप छान असती आणि आम्ही आत्तापर्यंत खूप साऱ्या गोष्टी ऑनलाईनच घेतो. डायरेक्ट जास्त असं फेस टू फेस किंवा लाईव्ह अशा गोष्टी आम्ही काही अजून घेतलेल्याच नाही, कारण की आम्हाला ॲमेझॉनवरतून खूप साऱ्या गोष्टींचा अनुभव आहे ना. आम्ही ट्रस्टेड पेज येते आणि खूप छान आम्हाला असं वाटतं आणि सगळ्या गोष्टी तिथे चांगल्याच असतात. तर ही पेन्सिल बघा, आपली पेनसारखी पेन्सिल आहे, एकदम खूप छान पेन्सिल आहे. आणि कशी वापरायची हे मला तर खरंच माहीत नव्हतं. आणि ते मला मी हातावरती चाललं होतं माझं स्टिच करायचं काम, मग ते मला बोलले का हातावर नाही या फोनवरती करतात. मग बघा इथं नोटबुक म्हणून एक ॲप आहे, तर ते ॲप ओपन करून ठेवलं होतं. मग त्यांनी ते मोबाईल माझ्याकडनं घेतलं. घेतल्याच्यानंतर माझं चालू होतं इकडं खटपट करायचं काम चाललं होतं. आपल्याला येत नाही काही, पण मग उगा आपल्याला इथं बघा पेन्सिल ठेवायची जागा पण आहे एकदम सेफमध्ये. आणि मी लगेचच आयपॅड घेतल्याच्या नंतर लगेच त्याला स्क्रीनशॉट सॉरी लगेच काय म्हणतात त्याला कवर पण घेतलं, कारण की अचानक जर आपल्याकडनं फोन वगैरे पडला तर फोनला काही व्हायला नको. त्यांच्यासाठी हा मोबाईल घेतला आहे बरं का मिनी. मग इकडं लगेच नोटबुक काढलं आणि इकडं आमचं मस्तपैकी लिहायचं काम चाललं होतं. तर आयपॅडवरती लिहिताना एखादं शिक्षक कसा बॅकबोर्डवर लिहितो, ते ऑनलाईन बोर्ड आले त्याच्यावर कसं लिहितो, तर ती फिलिंग होत होती बरं का. मग मला तर काही येत नव्हतं, यांनी घेतला माझ्याकडनं तो मोबाईल आणि मग त्यांचं चाललं होतं लिहायचं काम चाललं होतं, आमच्या दोघांची नावं काढायचं काम चाललं होतं. आणि यावरती अक्षर तर खरंच खूप भारी येत होतं आणि लिहिण्याची मज्जा तर एक वेगळीच होती आणि मला तर खूप जास्त आवडलं. म्हटलं आता काही प्रॉब्लेम नाही आहे, गणित वगैरे सॉल्व करायचे असल्यावर आयपॅडच घ्यायचा. पण मग ते बोलले असं नाही करायचं, हे आयपॅड माझ्यासाठी आहे. तर गाईज खरंच खूप ही पेन्सिल खरंच खूप चांगली आहे, मला तर खूप आवडली. Okay, bye guys.